आली दिवाळी उजळला देव्हारा, अंधारात या पणत्यांचा पहारा, प्रेमाचा संदेश मनामनात रुजवावा, आनंद हा असाच दिवसागणिक वाढावा. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ओंकार नंदकुमार जाधव आणि सौ मीनल ओंकार जाधव, शिवसेना विभाग, तांबड भुवन, Mahad, Raigad. जगात भारी महाडची दिवाळी. सर्वत्र दीपावलीची धूम सुरू असताना महाड शहरातील दिवाळी ही आजही आगळी वेगळी असून आता ती जगप्रसिद्ध झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक वर्षापासून सुरू असलेली सहकुटुंब बाहेर फिरायला जाण्याची परंपरा आजही मोठ्या उत्साहानं जपली जाते. दिवाळीचा पहिला दिवस नरक चतुर्दशीपासून ही परंपरा सुरू होते आणि भाऊबीजपर्यंत याच पद्धतीनं त्याच उत्साहात साजरी केली जाते. पहाटे अभ्यंग स्नानानंतर आबालवृद्धांपासून ते बालगोपाळांपर्यंत सर्वजण चालत किंवा वाहनाने प्रामुख्यानं मुंबई गोवा महामार्गाजवळील विसावा हॉटेल परिसरात एकत्र जमतात, तर काही जण अन्य ठिकाणी अथवा डोंगर टेकडीवर निसर्गाच्या सानिध्यात भटकंती करतात. एकमेकांना शुभेच्छा देताना कधीही न भेटलेले जुने मित्रमंडळी अचानक भेटतात आणि दिवाळीचा आनंद अधिक द्विगुणित होतो. पारंपरिक तसेच आधुनिक पोशाखात सजलेली तरुणाई, शाळकरी मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि कुटुंबियांच्या उपस्थितीनं परिसर रंगतदार बनतो. बालगोपाळ फटाके फोडण्यात रममाण होतात, तर काही मित्रमंडळी घरचा फराळ सोबत घेऊन टेकडी किंवा रानावनात जाऊन एकत्रित फराळाचा आनंद घेतात. गेल्या कित्येक पिढ्यांची ही परंपरा आजही जुन्या व नव्या पिढीकडून त्याच उत्साहानं साजरी होते. काळानुरूप पिढी दरपिढी आनंद साजरा करण्याची पद्धत जरी बदलली असली तरी महाडकरांची ही एकत्रित आनंदी आणि रंगीबेरंगी दिवाळी आजही महाडच्या संस्कृतीची खरी ओळख ठरली आहे.
नमस्कार, सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. आणि अतिशय सगळीकडे आपापल्या परीने दिवाळी साजरी होते, पण महाडची दिवाळी ही आगळी वेगळी संस्कृती जपणारी, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे लोक एका ठिकाणी येऊन भेटत राहतात. पिढ्या बदलल्यात, पण गेली अनेक वर्ष आम्ही इथे येतोय. आता जरी तरुणाई असली तरी त्या तरुणाईला सुद्धा इथे एकत्र येऊन संवाद साधण्यात, सगळ्यांची भेट घेण्यात आणि धमाल मस्ती करण्यात खूप आनंद वाटतो. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही दिवाळी बघाल, पण आमच्या महाडसारखी एकदम भारी दिवाळी कुठेच नाही. सगळ्यांनी एकदा बघा. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हा संस्कृतीचा वारसा जातोय. प्रत्येक घराघरातून प्रत्येक जण एका विशिष्ट ठिकाणी सगळ्यांना भेटतात, दिवाळीच्या शुभेच्छा देतात आणि नवीन वर्ष सुखाने समाधानाची जावं अशा आरोग्यदायी शुभेच्छा देतात.
नमस्कार, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
महाडची जी दिवाळी आहे ती खरोखरच आगळी वेगळी दिवाळी आहे. आमचे जे पिढीजात आमचे जे आई वडील आहेत किंवा त्यांच्या आधीपासून एक वेगळी परंपरा महाडमध्ये जपली जाते. महाडमध्ये आपलं एक विसावा म्हणून हॉटेल आहे, त्या परिसरात हायवेला लोक दरवेळेला म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस असेल, दुसरा दिवस असेल, परंतु भाऊबीजेपर्यंत संपूर्ण जे महाडकर आहेत, जे मुंबई पुण्यात स्थित असतात, ते सगळे ज्या वेळेला गावाला येतात तेव्हा त्यांना भेटण्याचं दिवाळीचं सण आणि त्याचं एकमेव ठिकाण म्हणजे हे महाडचं विसावा हॉटेल आहे. आणि या ठिकाणी सगळे महाडकर असतात, ते एकत्र जमतात, एकमेकांना भेटतात, आपल्या वर्षभराच्या ज्या काही गप्पा गोष्टी असतात किंवा ग- वर्षभराच्या काही एकमेकाबद्दल आठवणी असतात ते एकमेकासोबत शेअर करतात, दिवाळीच्या शुभेच्छा देतात. आणि ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे आणि आमच्यासारखी पिढी असेल किंवा आमच्या मागची पिढी असेल किंवा आमच्या पुढची पिढी अजूनही ही परंपरा जपून आहे.
हा जो आनंद आहे ना, हा जगात कुठे मिळणार नाही. महाडसारखा आनंद. सकाळी लवकर उठायचं, फ्रेश व्हायचं, नवीन कपडे घालायचे आणि विसावाला यायचं, एकमेकांना भेटायचं, एकमेकांना शुभेच्छा द्यायच्या, नाश्ता करायचा. हा एक आनंद आहे आणि फोटो काढायचे, वेगळाच आनंद आहे हा दिवाळीचा.
महाडची दिवाळी दरवर्षीप्रमाणे नेहमीच खास असते.
इथे येऊन सगळ्यांना भेटून खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी होते. नाहीतर काय होतं, श- शहरांमधनं चार माणसं आपण फक्त भेटतो, पण खरी दिवाळी काय आहे ती इथे बघितल्यावर समजते. लहानपण माझं इथेच गेलेलं आहे, पण लहानपणी खूप कमी. लग्न झाल्यापासून जवळजवळ आता चौदा पंधरा वर्ष मी येते. अगदी तसाच तेवढाच उत्साह इथे आहे, तेवढाच उत्साह सगळ्यांमध्ये दिसतो आणि तेवढाच आनंदही दिसतो.
सर्व रसिक प्रेक्षकांना आम्हा फुटाला डॉक्टर कुटुंबाकडनं मना मनापासून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाड आणि महाडची दिवाळी पहाट, पहिला दिवस जो असतो दिवाळीचा तो इतका स्पेशल असतो की सगळेजण लवकर उठून अभ्यंग स्नान करून विसावा हे जे हॉटेल आहे तिथे सगळेजण एकत्र जमत असतो आम्ही आणि तिथे सगळ्या तीन पिढ्यांची माणसं एकत्र भेटतात. म्हणजे आमच्या सासूबाईंपासून आमची पिढी आणि आता आमची खालची पिढी अशा तीन पिढ्या एकत्र तिथे सगळे एका जागेवर भेटत असतात. इतकी गर्दी असते की पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही आणि एक आनंदाची देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण इथे दिली जाते, घेतली जाते. अशा प्रकारे दिवाळी पहाटची सुरुवात सगळ्या महाडकरांची स्पेशल की जी ऑल ओव्हर वर्ल्ड जरी तुम्ही गेलात तरी सुद्धा कुठेही अशी पहाट तुम्हाला दिवाळीची बघायला मिळणार नाही. आणि असंच परंपरागत चालूच राहणार जोपर्यंत पुढची आणि पुढची पिढी हे पुढे पुढे कॅरी ऑन करत राहील तसं.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.